या सभागृहाचा उपयोग हा दुसरा कसा कमजोर आहे, आम्ही त्याचे कपडे कसे फाडतो याच पद्धतीने होतोय. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की खूप कामं आहे, सुधारणा आवश्यक आहे. अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं केलं, आनंदात साजरं केलं. मग अमृत महोत्सवी वर्षाचा संकल्प हा शताब्दी महोत्सवापर्यंत मी या लोकशाहीला प्रगतीसाठी, विकासासाठी काय योगदान देऊ शकतो यावर झालं पाहिजे. पण दुर्दैवानी ठीक आहे, दहा टक्के राजकारण मी समजू शकतो, पण दुर्दैवानी आता नव्याण्णव टक्के राजकारण आणि एक टक्के समाजकारण हे काय आपल्याला शोभत नाही.
सातत्याने अशी वक्तव्य होत आहेत, केवळ राज विधान भवनामध्येच नाही तर अगोदर आपण बाहेर सुद्धा बघितली अशा प्रकारची वक्तव्य झाली. कसं पाहताय सगळीकडे?
नाही, या दृष्टीने आता मी परवा अध्यक्षांना विनंती केली की पुन्हा एकदा दोन हजार तीन मध्ये जशी आपण कॉन्फरन्स घेतली होती, या देशातल्या सर्व विधिमंडळाचे पीठासीन अधिकारी, अध्यक्ष, चीफ व्हिप या सर्वांची एक शिबिर आपण इथं घेतलं पाहिजे. त्यांनी ते म्हणालेत की सूचना चांगली आहे, आपण निश्चित विचार करू. पण या तीन दिवसाच्या शिबिरामध्ये आपल्याला एकूणच कामकाज, या कामकाजामध्ये आर्थिक विषयावरची चर्चा, या चर्चेला योग्य वेळ, कारण एकोणीसशे एकवीस मध्ये जे दोनशे कोटी रुपयाचं देशाचं बजेट होतं ते आज पंचावन्न लक्ष कोटीपर्यंत पोहोचलं आहे. इतर राज्यांचे अर्थसंकल्प जर आपण त्यामध्ये एकत्रित केले तर ते ऐंशी लक्ष कोटीच्या वरती गेलं आहे. आणि म्हणून आर्थिक दृष्टिकोनातून चर्चा, चर्चेमध्ये राज्याच्या प्रगतीच्या चर्चेलाही एक दिवस ठेवणं गरजेचं आहे. आणि एकत्रित येऊन अधिवेशन, त्याचा दर्जा, कामकाज, कामकाजाच्या वेळेचं नियोजन अशा विविध विषयाच्या बाबतीमध्ये आवश्यक ते नियम बदलणे किंवा शिष्टाचार, संकेत, प्रिव्हिलेज यावर एक सविस्तर चर्चा व्हावी. अध्यक्ष महाराज मला म्हणाले की सूचना चांगली आपण केली पाहिजे, पण आता ती करण्याची आवश्यकता जाणवते.
इकडे चर्चा करायचं तुम्ही सांगत आहात, राज्याचे माजी अर्थमंत्री सुद्धा तुम्ही आहेत, अर्थमंत्री राहून तुम्ही राज्याचं अर्थकारण सुद्धा सांभाळलेलं आहे. दहा मार्च रोजी म्हणजे सोमवारी अर्थसंकल्प सादर होतोय, काय वाटतं या अर्थसंकल्पामधून काय काय मिळेल?
आणि काय देतील मला माहित नाही, कारण अर्थसंकल्प हे अर्थमंत्री नाही, अपेक्षा शेवटी या राज्याचा जो कणा आहे तो शेतकरी आहे. या देशावर तुम्ही चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्याला जर तुम्ही निबंध लिहायला सांगितला तर तो काय लिहितो? भारत हा कृषीप्रधान देश आहे, या भारताची पासष्ट टक्के जनता शेतीवर उपजीविका करते. तर मला वाटतं की आमच्या राज्यासमोरचा पहिला मुद्दा आहे ना, तो आमच्या राज्याच्या जी एस डी पी मध्ये शेतीचं योगदान कमी आहे. पण शेतीपासून उपजीविका करणाऱ्या कुटुंबांची संख्या मोठी आहे. जर दोन हजार अकराच्या जनगणनेचा अहवाल तुम्ही वाचला तर चार कोटी पंचावन्न लक्ष लोक रोजगार करतात, विविध रोजगार करतात. कोणी नोकरीवर आहे, कोणी शिक्षक आहे, कोणी प्राध्यापक आहे, कोणाचं दुकान आहे, काय असेल. पण यापैकी दोन कोटी साठ लक्ष लोक यांची उपजीविका शेतीवर आहे. आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आमचं जे एका शेतकऱ्याचं भौगोलिक क्षेत्र होतं ते चार पॉईंट एकवीस हेक्टर होतं, ते आता एक पॉईंट चौतीस हेक्टरवर आलं आहे. मग अशा प्रसंगात शेतीला आवश्यक असणाऱ्या त्यांच्या उत्पादनाच्या संदर्भातलं प्रोसेसिंग असेल, त्यांना भाव असेल, गोडाऊनची व्यवस्था असेल, पतपुरवठा असेल, मार्गदर्शन असेल, शेतीचं तंत्रज्ञान कृषी विद्यापीठामध्ये विकसित केल्यानंतर त्यांच्या बांध्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था असेल, कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या संख्येमध्ये योग्य पद्धतीने आज चाळीस टक्के की पन्नास टक्के जागा आहे, मग इतर जागा काही वाढवता येईल का, टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा करता येईल, यासाठी लागणारे पैसे हे अर्थसंकल्पामध्ये अपेक्षित आहे. आणि मी सुद्धा कर्जमुक्ती व्हावी अशी मागणी केली आहे. कर्जमुक्ती दिली पाहिजे. एकदा आपण इतक्या गोष्टींवर आपण पैसे खर्च करतो तर कर्जमुक्ती जर दिली तर त्याचाही उपयोग होईल. मग दुसरा मुद्दा रोजगाराचा आहे. त्या दृष्टीने आपण छोटे छोटे समूह, महिला बचत गटांना आपण प्रोत्साहन दिलं, आता तरुणांच्याही बचत गटाला प्रोत्साहन देणारी एक चांगली व्यवस्था उभी करता येईल का? खरं तर बचत गटामध्ये दोन्हीही बचत गट अपेक्षित आहे, पण मुलांचेही तरुणांचेही बचत गट असतात हे लोक विसरून गेले आहे. आणि त्या दृष्टीने ही काळजी घेऊन मला वाटतं तरुणांच्या दृष्टीने.